दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी विडी घरकुल येथे राहणाऱ्या एका एकोणतीस वर्षीय विवाहित तरुणाने राहत्या घरात घेऊन आत्महत्या केली आहे ही घटना शनिवारी सुमारास उघडकीस आली सुनील दत्तात्रय कोळी राहणार मीनाक्षी घरकुल कुंभारी तालुका दक्षिण सोलापूर असे मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे त्याने शनिवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास राहत्या घरातील छताच्या पंख्याला साडीच्या साहाय्याने गळफास घेतला होता मयत सुनील कोळी याच्या पश्चात आई आणि एक भाऊ असा परिवार आहे त्याची पत्नी पाच वर्षापूर्वी मयत झाली होती तो सेंट्रिंग चे काम करीत होता घरात कोणी नसताना त्याने हा प्रकार केला अशी नोंद वळसंग पोलिसात झाली आहे अधिक तपास हवालदार बनकर हे करीत आहेत